स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त कला गुणांना वाव मिळतो. आपल्या अंगी असलेल्या कला प्रदर्शित करण्याच्या संधी त्यांना प्राप्त होते. म्हणून विद्यालयांमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केला जातो. विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञानापुरता मर्यादित न राहता आपल्या शालेय जीवनातच सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय व आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी प्रयत्न करा, कारण तुम्हीच उद्याचे भविष्य आहेत, असे सुतोवाच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अध्यक्षस्थानावरून Nagpur विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी केले आहे. मा वैष्णवी महिला मंडळ वाई कारंजा लाडद्वारा संचालित वर्धमान मुलींची सैनिकी शाळा व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय वडधामना Nagpur येथे सप्तरंग वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी स्नेह संमेलनाचे उद्घाटन आमदार सुधाकर अडबाले यांच्या हस्ते करण्यात आले. तर मंचावर प्रमुख अतिथीमध्ये मा वैष्णवी महिला मंडळाचे अध्यक्ष प्रकाश सावळकर, वाडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश तटकरे, महिला व बालकल्याण विभाग Nagpur च्या सभापती उज्ज्वला बोडारे, सूरज ताजने आणि राजू राव यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने आणि थोर पुरुषांच्या वंदनाने झाली. सप्तरंग वार्षिक स्नेह संमेलनात विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आणि स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, ज्यात नृत्य, रांगोळी, चित्रकला आणि प्रतियोगिता आयोजित केल्या गेल्या. वाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेश तटकरे यांनी विद्यार्थ्यांना अत्यंत मार्मिक मार्गदर्शन केले. बक्षीस वितरण समारंभ वडधामण्याचे सरपंच धीरज आंबटकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विभाग प्रमुख प्राचार्य शारदा व्यास, मंजुषा लांडे, तीर्थराज गावहाडे, किशोरी देशमुख, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. संचालन अमोल खेलुरकर आणि आभार तीर्थराज गव्हाडे यांनी व्यक्त केले.
मुलांमध्ये जायला फार आवडतं, तुम्हाला माहीत आहे. हां, आणि त्यामुळे या कार्यक्रमाला आमंत्रित केल्याबद्दल पहिला मॅडम आपला आभार, धन्यवाद. सगळ्याचा नावडता विषय असतो मुलांचा, काय असतो? हे भाषण नको, आमचं आमचं काम करू दे, बरोबर? <laughs> परंतु ती फॉर्मॅलिटी आहे. ज्यावेळी इथे यावं लागतं तेव्हा काहीतरी बोलावंच लागतं, बरोबर आहे? बरोबर.
मागे मी तुमच्याशी बोललोय एक 15 दिवसापूर्वी. हां, मला बोलता येतं ना? Very good, thank you. तर आज आपला कार्यक्रम आहे, आपल्याला आपल्यातले कलागुण दाखवण्याची ही एक संधी असते, बरोबर आहे. आणि माझा मुलांना एकच सांगणं असतं की कोणतेही कार्यक्रम, ती शाळा किंवा कोणत्याही ठिकाणी जिथे आपल्याला स्कोप असतो की हा कार्यक्रम करायचा आहे, तो कार्यक्रम करायचा आहे, बरोबर आहे, तर त्याच्यामध्ये आपलं पार्टिसिपेशन हे मुद्दामून द्या. कारण असं आहे, कारण आपल्याला कळतं की आपण कोणत्या स्टेजला आहे, बरोबर आहे. आणि बघा, आपल्याला काय जनरल म्हणून जगलो आपण, कोणी विचारत नाही, बरोबर आहे. आता त्या दिवशी आपला कार्यक्रम झाला, बरोबर. आता मला सांगा, तिथे किती मुलं होती? 5,000 8,000 मुलं होती. हा, पण सगळ्यात उठून कोण दिसत होतं? हा, ती आमच्या सैनिकी शाळांच्या मुलीच तिथे उठून दिसत होत्या. का? एक तर त्यांची डिसिप्लिन आणि
Bureau report, Maharashtra TV 24.